नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
शाळकरी मुलांसाठी गावकऱ्यांनीच बांधला साकव. मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेले फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुडपाडा येथील 100 ते 150 आदिवासी समाजातील मुले मुली जवळ असलेल्या मोरोशी आश्रमशाळेत साकाव नसल्याने या ओढ्याच्या पाण्यातून आपला जीव मुठीत घेऊन ये जा करत असतात. या ओढ्याला अचानक मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी अचानक वाढत असल्याने त्यांना जिकरीने येथून ये जा करावी लागते. एकीकडे माळशेज घाटात वॉकवे हा काचेचा पूल बांधण्याचे स्वप्न राजकारणी बघत असताना या ओढ्यावर शाळकरी मुलांसाठी एखादा पूल उभारला जात नाही, ही मोठी शोकांतिका आहे. गेल्या 15 वर्षांपासून अशीच येथील परिस्थिती असून सतत पाठपुरावा करून देखील स्थानिक आमदार व जिल्हा परिषद सदस्य यापैकी कुणीही लक्ष दिले नाही. म्हणून ग्रामस्थांनी स्वखर्चाने तात्पुरता लाकडी साकाव तयार केला. आता तरी प्रशासन व लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील का? अन्यथा ग्रामस्थांकडून कल्याण माळशेज हायवे रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे सांगितले. प्रतिनिधी किरण कारबळ, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.